आज नागपूर हिवाळी अधिवेशनमध्ये औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष वेधलेलं आहे पुन्हा एकदा, की वेळोवेळी हा प्रश्न मी सभागृहामध्ये मागील 5 वर्षामध्ये सुद्धा मांडत आलेलो आहे की माझ्या मतदारसंघातील आणि संपूर्ण रायगड जिल्ह्याला हादरवणारी गांभीर्याची असणारी ही घटना आहे की 2010ला पेण अर्बन बँक ही बँकेमध्ये आर्थिक घोटाळा करून या बँकेमध्ये जवळजवळ 610 कोटीचा घोटाळा करण्यात आलेला होता, आर्थिक घोटाळा. आणि याच्यामध्ये जवळजवळ 1,57,000 खातेदार आणि ठेवीदार अशा साऱ्यांच्या ही असणारी ही रक्कम ही त्यावेळेला यांची सगळ्यांची फसवणूक करण्यात आलेली होती. आणि त्यावेळेस बँकेचे सर्वेसर्वा असणारे शिशिर धारकर यांनी हे कृत्य केलेलं होतं आणि त्यांना त्या बाबतीत गुन्हा दाखल होऊन अरेस्टसुद्धा झालेली होती. परंतु या साऱ्या पैशांमध्ये आपण जर पाहिलं तर प्रशासनाच्या निदर्शनात आलं की बँक प्रशासनाने हे साऱ्या पैशातून पनवेल येथून असणाऱ्या किंवा नवी मुंबईच्या विमानतळाला लागून असणाऱ्या काही जमिनी खरेदी केल्या, ठाण्यामध्ये जमिनी खरेदी केल्या, कर्जतमध्ये केल्या, जागोजागी या पैशांमधून जमिनी खरेदी करण्यात आलेल्या होत्या. आणि म्हणून ही खातेदारांची केलेली फसवणूक होती. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी सांगितलं होतं की त्यांच्या निदर्शनात आलं की ह्या पैशातूनच या जमिनी खरेदी करण्यात आलेल्या आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून त्यावेळेस गृह खात्याला आदेश देण्यात आले की ह्या जमिनी जप्त करा, असं 2013ला आदेश दिले. परंतु ईडीच्या माध्यमातून दिलेले आदेश त्या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आली. उच्च न्यायालयावरनं न्याय मिळाला होता, पण सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थगिती मिळाली. आणि मग ईडीचा तो प्रश्न होता आणि शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना 14 वर्षात पहिल्यांदा याची बैठक त्या ठिकाणी लावण्यात आली. आणि मग त्यानंतर निदर्शनात आलं की ईडीचा स्टे असल्यामुळे कोणताही निर्णय त्या ठिकाणी घेण्यात येत नव्हता किंवा राज्य शासनाला सुद्धा ते बंधनकारक होतं. परंतु आता 3 डिसेंबरला ईडीने आपला अर्ज मागे घेऊन त्या ठिकाणी स्टे व्हॅकेट झालेला आहे. त्यामुळे ह्या जमिनी ज्या गृह खात्याच्या माध्यमातून राज्य सरकारने, महाराष्ट्र शासनाने ज्या जमिनी त्या जप्त केलेल्या आहेत, या जमिनींचा राज्य शासनाने लिलाव करावा आणि खातेदारांचे पैसे, ठेवीदारांचे पैसे 3% व्याजदराने त्यांना पैसे देण्यात यावेत, अशी मागणी मी आज या ठिकाणी सरकारकडे केलेली आहे. लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्र्यांबरोबर याची बैठक घेऊन हा संघर्ष जो आतापर्यंत धैर्यशील पाटील असतील आमचे, मी असेल, सातत्याने आमदार झाल्यानंतर 10 वर्ष, आता 5 वर्ष, मागच्या 5 वर्षात आणि आता सुद्धा सातत्याने मी पाठपुरावा याचा करत आहे. कारण आमच्या जनतेला फार मोठी फसवणूक या शिशिर धारकरांकडनं त्यावेळेस झालेली आहे. त्यामुळे यांच्यासुद्धा ज्या वैयक्तिक प्रॉपर्टी असतील यासुद्धा त्या ठिकाणी जप्त कराव्या, संचालक मंडळांच्या ज्या प्रॉपर्टी असतील त्यासुद्धा जप्त कराव्यात आणि माझ्या खातेदारांना न्याय द्यावा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि लवकरात लवकर ही मागणी पूर्ण करून मी माझ्या खातेदारांना पेण अर्बन बँकेचा न्याय देईल, त्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असा मी विडाच आता उचललेला आहे. खरं तर मला या मतदारसंघाचा पुन्हा एकदा आमदार करण्याची संधी याच खातेदारांनी आणि या खोपोली असेल, माझं खालापूर असेल, कर्जत असेल, या जनतेने दिलेली आहे. त्यामुळे या जनतेला न्याय देण्याचं काम मी पुढील काळामध्ये करणार आहे.